Hello friends, S K mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये अगदी चविष्ट झटपट अशी मस्त आणि जबरदस्त पावभाजी कशी बनवायची ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आपण अगदी एकच वेळेस कुकरमध्ये सर्व पावभाजी एकदाच करून घेणार आहोत, ना शिजवायची गरज आहे ना जास्त आपल्याला वेळ लागणार आहे. तर झटपट तयार होणारी पावभाजी जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी सुरू करूया. तर इथे बघू शकता मी आपल्याला ज्या भाज्या लागणार आहेत त्या इथे अगदी स्वच्छ धुवून अशा कापून घेतलेल्या आहेत. तर सर्वप्रथम इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे. शक्यतो दुधी भोपळा पावभाजीमध्ये घालत नाही, परंतु आपल्याला ही पावभाजी अतिशय पौष्टिक अशी करायची आहे, त्यामुळेच मी इथे दुधी भोपळा वापरत आहे. इथे आपण एक वाटी गाजर अगदी स्वच्छ धुवून त्याची साल काढून आणि अशा प्रकारे गोल अशी कापून घेतलेले आहे. इथे फ्लावरसुद्धा मी स्वच्छ निवडून धुवून अशा प्रकारे एक वाटीभर घेतलेला आहे. इथे मी बटाटे थोडे जास्तच प्रमाणामध्ये वापरत आहे. तर इथे म दोन मध्यम आकाराची बटाटे मी अगदी स्वच्छ धुवून कापून इथे साल काढून घेतलेली आहे. एक वाटी इथे आपण हिरवे फ्रेश अगदी छान असे हिरवेगार वाटाणे घेतलेले आहेत. आता सध्या बाजारामध्ये खूप छान वाटाणे येत आहेत, तर इथे आपण एक वाटी घेतलेली आहे. दोन मध्यम आकाराची टोमॅटो छान बारीक कापून घेतलेली आहे. दोन ते तीन इथे कांदे मी अगदी बारीक असे कापून घेतलेले आहे. त्यासोबत आपण इथे बीट देखील घालणार आहोत, म्हणजे आपल्या पावभाजी अतिशय पौष्टिक होईल आणि पावभाजीचा कलर देखील खूप सुंदर असा येईल. इथे तिखट आपण चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा प्रकारे बारीक कापून घेतलेल्या आहे. खूप सगळी कोथिंबीरही कापलेली आहे आणि इथे लसणाच्या मोठ्या पाकळ्या होत्या म्हणून मी अशा प्रकारे थोड्याशा चाकूच्या साहाय्याने कापून घेतलेल्या आहे. आता इथे गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि आता यामध्ये बटर घातलेलं आहे, कारण हे बटर डायरेक्ट जर घातलं तर ते खाली तळाशी जळूही शकतं. आता हे छान वितळलं की आपण यामध्ये आता लसूण आणि हिरव्या मिरच्या घालून घेणार आहोत, कारण यांना आपण छान असं परतवून घेणार आहोत. यामुळे आपल्या पावभाजीला खूपच सुंदर भन्नाट अशी चव येते. जर मिरच्या आपण छान अगोदरच तळून घेतल्या तर याचे तिखटपणाही कमी होतो आणि चवीलाही खूपच छान अशी भाजी होते. तर अगदी एक ते दीड मिनिटापर्यंत आपण हे परतवून घेतलेलं आहे. इथे बघू शकता अगदी छान सोनेरी रंगावर इथं परतून घेतलेलं आहे आणि एक चमचा मी यामध्ये जिरे घातलेले आहे, कारण जिरे मी अगोदरच भाजून ठेवलेले आहे म्हणून थोडेसे उशिरा घातलेले आहे. आता यामध्ये आपण बारीक कापून ठेवलेला कांदा देखील घालून घेऊयात आणि कांदाही आपण दीड ते दोन मिनिटापर्यंत छान परतून घेऊया. कांद्याला फार जास्त लाल करत बसायचीही गरज नाही, अगदी थोडासा मऊसूत झाला की हा आपण यामध्ये आता दुसरं साहित्य ॲड करूया. म्हणजेच यामध्ये मी दोन टोमॅटो छान बारीक कापून ठेवलेले आहे, तीसुद्धा घालून घेऊयात. आता आपल्याला सर्व भाज्या परतवायच्याच आहेत, परंतु या टोमॅटोचं थोडंसं पाणी सुकेपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत, म्हणजे हे थोडेसे मऊ देखील होतील. आता यामध्ये आपण सर्व भाज्या घालून घेऊया. तर यामध्ये दुधी भोपळा घातलेला आहे, गाजर कापून ठेवलेलं तेही घातलेलं आहे, फ्लावर घातलेला आहे, आता बटाट्याचे काप देखील घातलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे हिरवे वाटाणे घातलेले आहेत.
आणि आपण आता बीट देखील घालून घालून घेणार आहोत. तुम्हाला जर आणखीन कुठल्या भाज्या घालायच्या असेल त्या देखील घालू शकता. एक चमचा धने पावडर घातलेला आहे, एक चमचा लाल तिखट पावडर घातलेला आहे आणि हा आपण pav bhaji masala मी घरीच बनवलेला आहे तो घालत आहे दोन चमचे. चवीनुसार मीठ म्हणजेच इथे दोन चमचे आपल्याला मीठ लागणार आहे, तर मी एवढं देखील घातलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. आणि खूप सगळी कोथिंबीर आपण कापून ठेवलेली आहे ते देखील घालून घेणार आहोत. अगदी खूपच कमी साहित्यामध्ये अगदी मस्त चवदार चविष्ट अशी पावभाजी तयार होते. आता या भाज्यांना आपण अगदी दोन ते तीन मिनिटापर्यंत छान परतवून घेणार आहोत. त्यामुळे मी थोडंसं बटर आणखीन घालत आहे, कारण आपल्याला भाज्या अगदी व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता सर्व मसाले आपण एकत्र करून घेतलेले आहे आणि आता आपण हे अगदी दोन ते तीन मिनिटापर्यंत छान परतून घेणार आहोत. परंतु इथे आपली हळद घालायची बाकी राहिलेली आहे, त्यामुळे इथे मी पाव चमचा हळद पावडर घातलेला आहे आणि आता हे देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे बघू शकता सर्व आता मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता इथे झाकण न ठेवताच आपण दोन ते तीन मिनिटे भाज्या अगदी व्यवस्थित परतवून घेत आहोत. तर यामुळे आपल्या भाज्यांना खरं तर एक एकदम छान असा सॉफ्टपणा येतो आणि मसालेही अगदी व्यवस्थित भाज्यांमध्ये मुरले जातात. तर आता इथे एक ग्लास मी यामध्ये पाणी घालत आहे. तुम्हाला जर पाणी किती घालावं अंदाज कळत नसेल तर आपल्या भाज्या फक्त पाण्यामध्ये बुडतील इतपतच पाणी आपल्याला या पावभाजीमध्ये घालायचं आहे. आणि आता उकळा येईपर्यंत आपल्याला हे कुकरला झाकण न लावता अशा प्रकारेच उकळू काढून घ्यायचं आहे. आता छान उकळा आलेला आहे, तर आता आपण या कुकरला झाकण लावून घेऊयात. तर इथे बघू शकता आता या कुकरला मी इथे झाकण लावून घेत आहे आणि आपण यामध्ये आता तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर अगदी झटपट होणारी अशी पावभाजी आहे. तुमच्याकडे जर अचानक कधी पाहुणे आले आणि काय करावं सुचत नसेल तर अशा प्रकारे झटपट होणारी पावभाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि आता इथे बघू शकता मी तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. कुकरला खाली उतरून थंडही करून घेतलेलं आहे. आता इथे बघू शकता झाकण काढलेलं आहे आणि आपलं पाणीही बघा अगदी परफेक्ट असं झालेलं आहे आणि भाज्याही खूप छान मऊसूत अशा शिजलेल्या आहेत. तर आता आपण हे अगदी व्यवस्थित मॅशरने मॅश करून घेऊयात. तर इथे बघू शकता अगदी मऊसूत भाज्या आपल्या इथे झालेल्या आहेत. तर आता तुम्हाला जर आणखीन कुठल्या ह्याच्यामध्ये भाज्या घालायच्या असतील तर त्या देखील घालू शकता, कारण सहसा लहान मुलांना फळभाज्या आवडत नाही. डांगर, भोपळा अशा प्रकारे भाज्या मुलं खायला नकार देतात. तर अशा प्रकारे आपण पावभाजी करून त्यामध्ये नक्कीच अशा प्रकारच्या भाज्या घालून आपल्या लहान मुलांना देखील खाऊ घालू शकता. तर आता इथे बघू शकता अगदी व्यवस्थित इथे आपण मॅश करून घेतलेला आहे आणि कलरही बघा किती छान आलेला आहे. तर आता आपण हे परत कुकर गॅसवर ठेवूयात आणि यामध्ये गरम पाणीच करून आपल्याला इथे घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालू नका. तर इथे मी परत अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर आणखीन थोडीशी सैलसर भाजी हवी असेल तर तुम्ही एक ते दीड देखील ग्लास इथे पाणी घालू शकता आणि दोन ते तीन मिनिटेपर्यंत आपण आणखीन उकळा काढून घेणार आहोत.
तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित भाजी आपली उकळलेली आहे आणि यामध्ये मी आणखीन थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर देखील घातलेली आहे आणि अगदी व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊयात. आणि थोडंसं बटर देखील घालत आहे, कारण बटरमुळे आपल्या भाजीला खूपच छान अशी टेस्ट येते. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहे आणि आता इथे दोन ते तीन मिनिटे होत आलेली आहे, त्यामुळे आपण आता इथे गॅस बंद करणार आहे. अगदी व्यवस्थित भाजी आपली इथे घट्टसर तयार झालेली आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर आता जर तुम्हाला यापेक्षा थोडी सैलसर भाजी हवी असेल तर तुम्ही पाणी घालतानाच थोडंसं जास्तीचं पाणी घाला आणि दोन मिनिटे थोडं एक्स्ट्राचं उकळूनही घ्या, म्हणजे आपली तुम्हाला जशी भाजी हवी तशी तयार होईल. तर आता इथे मी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि अर्ध लिंबू देखील यावरती आपण पिळून घेणार आहोत. या लिंबाने तर पावभाजीला अप्रतिम अशी चव येते. तर आता आपण लिंबू आणि कोथिंबीर अगदी सर्व पावभाजीमध्ये मिक्स करून घेऊयात. तर इथे बघू शकता अगदी कमी मसाल्यांमध्ये आपण मस्त आणि चटपट चवीची अशी पावभाजी बनवलेली आहे आणि ती देखील झटपट होते आणि कलरही बघा किती अप्रतिम असा आलेला आहे आणि तेवढीच चवीची देखील ती झालेली आहे. तर आता भाजी तर तयार झालेली आहे, परंतु त्यासोबत आपल्याला पाव देखील छान बटर लावून अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आपण बटर घालून घेतलेला आहे आणि अगदी थोडी भाजीचा रसा देखील घातलेला आहे, म्हणजे आपल्या पावला देखील अप्रतिम अशी चव येते. आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर देखील घालणार आहोत आणि पावला अशा प्रकारे मध्यभागी काप देऊन आपण पॅनवरती हे पाव अगदी व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आणि गॅसची फ्लेम इथे आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पाव अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर दोन्हीही साईडने अगदी व्यवस्थित आपण भाजायचे आहेत आणि याला दोन्हीही साईडनी बटरही आपण अगदी मस्त भरपूर असं लावायचं आहे, म्हणजे पावभाजी खातानाही खूप भन्नाट अशी चव आपल्या पावभाजीची येते. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित आपण हे पाव भाजून घेत आहे. तर आपण आता जेव्हा बाहेरची पावभाजी खातो तेव्हा त्यात कुठल्या भाज्या घातलेल्या आहेत किंवा भाज्या किती स्वच्छ धुतलेल्या आहेत, किती स्वच्छतेने पावभाजी बनवलेली आहे आपल्याला हे देखील माहिती नसतं. त्यामुळे अशा प्रकारे झटपट पावभाजी आपण देखील घरीच बनवून खाऊ शकता. तर आता इथे मी प्लेटिंग करून घेत आहे. त्यामध्ये कांदा, लिंबू आणि मिरची घेतलेली आहे, सोबतच खमंग भाजून घेतलेले पाव देखील ठेवलेली आहे. आणि आपली भाजी बघा किती अप्रतिम कलर आपल्या भाजीचा आलेला आहे आणि तेवढीच भन्नाट चवीची ती तयार देखील झालेली आहे. आणि या भाजीवरती आपण आता बारीक कापून घेतलेली कोथिंबीर देखील घालून घेऊयात. तर सुरुवातीपासून आतापर्यंत मी कोथिंबीर थोडीशी जास्तच वापरलेली आहे, कारण कोथिंबीरमुळेही आपली भाजी खूपच मस्त चवीची होते. आणि यावरती तर बटर घालायलाच हवं, म्हणून आपण इथे वरती बटर घालून घेऊयात.
तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? जराशी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनच्या ऑल ऑप्शनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी रेसिपी अपलोड करेल सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही जर नवीन शिकणाऱ्या मुली किंवा मैत्रिणी असाल तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशाच साध्या सोप्या रेसिपी बघायला मिळेल. चला तर भेटूया नवीन येणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.